त्यासाठी आपल्या एकट्या दुकट्याचं काम नाही. कृपया करून कुठल्या पक्षाचा नेता लीड घेतोय किंवा कुठल्या पक्षाचा नेता थांबतोय हे तर बघत बसू नका. ज्याला जसं जमल त्यानं तसं आपलं आपलं मत मांडणं, आपल्या आपल्या परीने काम करणं. मला जर उद्या एखादी झेरॉक्स कोणी आणा सांगितलं तरी सुद्धा मी झेरॉक्स आणायला जाणार आहे. ही माझी पडती भूमिका घेऊन मी ह्या लढ्यात मी पाठिंबा देणार आहे. त्याच्यामुळं कुणी आत्मस्वाभिमान नाही, ही मोहोळचा स्वाभिमान आहे. मोहोळचा स्वाभिमान म्हणजे माझा स्वाभिमान. ही वेळ आली कशी की आज विकी देशमुखवर वेळ आली त्यामुळे त्याला काय माझं काय घेणं देणं नाही. अरे पण ज्यावेळेस गाव जळतं ना त्यावेळेस गावात आपलं घर असतं. ही भूमिका सगळ्यांनी घ्यायला पाहिजे होती. ही वेळ आपल्यावर आली, या वेळेचं निरसन करणं आपल्याला आद्य कर्तव्य आहे. परंतु आपण लढतो कशासाठी? ते एकटा असून आपण सगळे विरोधक असून आपल्यात मेळ नसल्यामुळं गाव कुणी जाळलं हे महत्वाचं नाही, गाव जाळण्यासाठी काडीपेटी कुणी त्याच्या हातात दिली ही लय महत्वाचं आहे. त्यांच्या हातात सत्ता गेली, त्यांच्या हातात पॉवर गेली म्हणून म्हणता म्हणून करता आज ते कुठला पण निर्णय आपल्याला गृहीत न धरता, आपल्या स्वाभिमानाचा विचार न करता, आपल्या मोहोळच्या जनतेला काय वाटेल याचे घेणं देणं नसताना ते निर्णय घेतात. का हो, त्यांच्या बारा तेरा हजार लोकांसाठी त्यांनी तालुक्यातल्या कुठल्याही निर्णयाला किती खालच्या लेवलला किंवा वरच्या लेवलला त्यांनी गाठ घालून त्याचा निर्णय सक्षमपणे बांधून आणतात. परंतु आपल्या चाळीस हजार लोकसंख्येचा त्यांना कसलाही भीती राहिलेली नाही, कुठलेही गांभीर्य राहिलेलं नाही. आपण मोहोळ शहरात ज्या ज्या घटना बघल्या त्या, आज मी एवढं पोटतिडकीने का बोलतोय तर आज बारा तेरा वर्ष, जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं आम्ही ह्या या लाईट आगीच्या लाईट आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आज प्रत्येकावर, आज विजयराजावर वेळ आली, उमेदवारावर वेळ आली, नंतर एक होणार गरजेचं नाही. आज त्यांच्यावर वेळ आली, माझ्यावरच वेळ आली. ही भावना प्रत्येक मोहोळ शहरातल्या व मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी करावी. यानंतर ना माझी एक विनंती आहे, आज मोहोळ शहर ही बंद आहे, परंतु ज्या तीन मंडळ झाले त्या मंडळाचे प्रमुख अनगर सोडून बरं ठीक आहे, चल ठीक आहे. तर त्यासाठी एक उपाय माझ्या म्हणण्यानुसार एक बत्तीस गावाला प्रॉब्लेम आहे, तर त्या माझ्या एक विनंती आहे की आज मोहोळ शहर बंद आहे, या आंदोलनाची पुढची दिशा म्हणून सांगतो. माझी एक विनंती होता, सूचना आहे तुम्हाला, यापुढे पेनूर गावात ही निषेध करण्यासाठी पेनूर आणि दुसऱ्या दिवशी नरखेड बंद करणं हे मला तेवढंच उत्तम वाटतंय. कारण यांना कळू द्या, की पेनूर पण बंद आहे, मोहोळ पण बंद आहे, नरखेड पण बंद आहे. या तीन चार गावातनं बंद झाल्यानंतर त्या आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांना बी कळल की आपण कुठं चाललो आणि आपल्यासाठी काय चाललंय. त्यासाठी आपल्याला एक नियोजन करून चौरे असतील, माने बाप्पा असतील किंवा पेनूरच्या संदीप चौरे असेल, असंख्य पोरं आहेत, त्यांनी एक उद्याच्या दिवशी एक निषेध म्हणून एक पेनूर गाव बंद ठेवावं. त्यानंतर उमेददादांनी उमेददारांनी नरखेड गाव बंद ठेवावं आणि विजयदादांनी पण शेटफळ बंद ठेवावं, कारण या आंदोलनाची तीव्रता वाढली पाहिजे. पेनूर एवढा विरोध झाल्यानंतर ना आज या यशवंत मानेंना या ठिकाणी लाज वाटला पाहिजे होती. आज आपण मोहोळच्या रेस्ट हाऊसला आपण त्यांच्या दरबाराची ठिकाणी जिथं आपण बसलो तिथं आज त्यांच्या विरोधात निषेधाची मिटिंग घेतोय. आज त्यांचा मोहोळचा जनता दरबार हा मोहोळच्या रेस्ट हाऊसला करतोय. आजपासून या ठिकाणी सगळ्यांनी एक मताने विचार करा, मोहोळचा जनता दरबार होता मोहोळ मध्ये होता कामा नये. तुला जर करा असेल तर तू खुशाल अंतरला कर. आज जर का तसं त्यांनी प्रयत्न केला, येत्या शुक्रवारी जर त्यांनी आले तर त्यांच्या चेहऱ्याला काळं पासण्याचं घेण्यात येईल. भले आणि इथं पोलीस स्टेशनचे जे साहेब आले आयबीचे, डीबीचे, त्यांना एक विनंती आहे की कुठलाही गुन्हा दाखल करा असेल तर गुन्हा दाखल बिनधास्त करा. गुन्ह्याची काय परंपरा आम्हाला आतापासूनच नाही. एवढं तीव्र पद्धतीने आपण विरोध करणार असाल तर या आंदोलनाचं महत्व आणि तीव्रता लक्षात येणार आहे. आपण या मोहोळ शहरातील व तालुक्यातील जनतेने एक निर्णय करा, जेवढी बाधित गाव आहेत त्यांच्या त्रेचाळीस मधील त्यांनी यशवंत मानेला गावबंदी जरी केली तरी त्यांचा एक दबाव पडेल त्यांच्यावर. त्यामुळं जास्त काही बोलणार नाही. माझ्या एक दोन तीन सूचना होत्या तेवढ्या मी मांडल्या आहेत. अजून एक महत्वाची सूचना, आपण प्रत्येक पक्षाचे जे प्रमुख शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आहेत त्यांचं एकीकरणाचं एक लेटर पॅड आणि त्यांचे विविध पक्षाचे सेपरेट लेटर पॅड, जेणेकरून एक दहा ते बारा लेटर पॅड त्याचं पोलीस स्टेशनला जाणं गरजेचं आहे.